हाय हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग. सकाळचे 7 वाजलेत आणि आता मला निघायचं आहे शाळेमध्ये, कारण आज खूप स्पेशल असा कार्यक्रम आहे. तर आज पांडुरंगाची पालखी आमच्या शाळेमध्ये येते विसाव्याला. तर पूर्ण दिवस कसा जातो आहे ते ब्लॉगमध्ये नक्की पहा आणि ब्लॉग कंटिन्यू करा. ब्लॉग पाहण्याआधीच ब्लॉगला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला पुढे कंटिन्यू करा.
तर माझ्याकडे आज कार्यक्रमासाठी रांगोळीचं काम दिलं होतं. तर आल्या आल्या मी लगेच रांगोळी काढायला घेतली. तर इकडे स्टेजच्या समोर वगैरे रांगोळी काढून घेतली होती. इथे छान अशी रांगोळी काढली होती आणि खूप छान वाटत होतं, प्रसन्न वातावरण होतं. पांडुरंगाची गाणी वगैरे लावली होती. खूप छान अशी सकाळ झाली होती आमची. आणि शाळेच्या प्रांगणामध्ये सर्व जे वारकरी मंडळी आहेत ते आलेले होते. त्यांचं आंघोळ वगैरे, नाश्ता पाणी सगळं चालू होतं. तर सगळीकडे वारकरी मंडळीच होते, त्यांच्या गाड्या होत्या, चहा पाणी चालू होता. खूप छान प्रसन्न वातावरण शाळेत होतं. आणि इकडे महाप्रसादाची तयारी चालू होती. तर पुरी भाजी, वरण भात आणि मोतीचूर लाडू असा महाप्रसाद होता. तर इकडं त्याचीच तयारी चालू होती. इकडेही बऱ्याचशा गाड्या वगैरे लागलेल्या होत्या. आणि इकडे हे काका सुंदर असं वाद्य वाजवत होते, खूप छान आवाज येत होता. आणि इकडे पुरणपोळीचा स्वयंपाक चालू.
रामकृष्ण हरी.
आणि 10:30 वाजता पालखीचं आगमन होणार होतं. तर इकडे शाळेचे विद्यार्थी पालखीचं आगमन करण्यासाठी गेलेले होते. आणि सुरुवातीला इकडे नगारा आणि बैल आलेले होते, त्यांचं स्वागत झालं. त्याच्या पाठोपाठ लगेच अश्वसुद्धा आले होते, तर त्यांचंही स्वागत झालं. आणि हजारो संख्याने आपल्या विद्यालयामध्ये वारकरी भक्त आलेले होते आणि खूप सुंदर असं कार्यक्रम होता, खूप सुंदर दृश्य होतं. तर मी म्हणेल की माझं भाग्य आहे की मला हा क्षण अनुभवता आला. आणि फायनली इथे पांडुरंगाचं आगमन झालं होतं. त्याचे चरण जे आहेत ते आमच्या शाळेला लागलेले होते. विठ्ठलाचं नाव घेत सर्व वारकरी आनंदामध्ये मृदुंग वाजवत होते, गायन करत होते, टाळ वाजवत होते आणि या सर्व आवाजाने शाळा दुमदुमली होती. खूप प्रसन्न वातावरण शाळेमध्ये झालेलं होतं.
आणि इथे शाळेच्या अगदी मधोमध रिंगण चालू होतं आणि खूप सुंदर दृश्य असतं हे आणि हे सर्वांना अनुभवता येतच नाही मला तर असं वाटतं. पण आज काय झालं काय माहिती, एक घोडा काही पळतच नव्हता, पण तरी खूप सुंदर झालं आणि खूप आनंद आला सर्वांना आणि खूप भाविक इथं जमलेले होते. तर अजून पुढे पाहाच. रिंगण वगैरे झाल्यानंतर इकडे अभिषेक सुरू झाला होता. सर्वजण इथे अभिषेकाला बसलेले होते. अभिषेक वगैरे झाल्यानंतर महाप्रसाद झाला आणि आम्ही थोडेसे फोटोज वगैरे काढले. त्या फोटोज क्लिअर नाही दिसत आहेत, पण आहेत ते टाकलेत मी.
सो आत्ता वाजलेले आहे 3:15 आणि मी आत्ताशी घरी आली आहे. तर पालखीचा कार्यक्रम खूप सुंदररित्या पार पडलेला आहे. पाहून तुम्हालाही खूप छान वाटलं असेल आणि मन अगदी प्रसन्न झाले. थोडासा थकवा आलेला आहे, पण खूप छान वाटलं आणि हा क्षण म्हणजे खरं तर भाग्याचा आहे असं मी म्हणेल. तर चला भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.